नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांविषयी, सरकारी नोकरीविषयीची माहिती सांगत असतो. आपण हा चॅनल नवीनच पाहत असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होतील. चला तर मग अशीच एक माहिती आज आपणासाठी मी घेऊन आलेलो आहे. शेतकऱ्यांना बियाणे हे खूप महाग पडते. शेतीमधलं उत्पादन घेताना त्यांना बियाणे, बाकीच्या गोष्टी याचा सर्व खर्च व निघणारे उत्पादन याचा ताळमेळ घातला तर त्यांच्यापर्यंत नफा खूप कमी राहतो. यामुळे सरकारने शेतकऱ्यांसाठी आता एक योजना आणलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीमधील बियाणे हे रंग रब्बी हंगामासाठी मोफत दिले जाणार आहे. काही बियाणे मोफत दिले जाणार आहे व काही बियाणे हे पन्नास टक्के अनुदानावर दिले जाणार आहे. याबाबतचीच पूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या बाबत बनवलेली आहे, <clears throat> ती आपण स्किप न करता पूर्ण पाहून घ्या, म्हणजे आपणास या योजनेबद्दलची पूर्ण माहिती मिळून जाईल. शेतकऱ्यांना रग रब्बी हंगामातील जी बी पिकं आहेत, हरभरा, गहू, जवस, जी बाकीची पिके आहेत याची पूर्ण लिस्ट मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेच. यासाठी लागणारं बियाणे जे आहे ते महाडीबीटीच्या अंतर्गत आपणास काही बियाणे शंभर टक्के अनुदान मिळणार आहे व काही बियाणं पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. त्याची फॉर्म कसा भरायचा, अर्ज कसा करायचा याची पूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्या व या योजनेत मिळणारं बियाणं मोफत मिळवा. चला तर पाहूया या योजनेसाठी बियाण्यासाठी अर्ज कसा करायचा ते. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in he Chrome ब्राउझरमध्ये website टाकून घ्या. ही वेबसाईट टाकल्याच्या नंतर आपणास असेच पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्याच्यानंतर खाली स्क्रोल करा. खाली स्क्रोल केल्याच्यानंतर या ठिकाणी आपणास दिसेल वापरकर्ता I D, आधार क्रमांक असे ऑप्शन्स दिसतील. महाडीबीटी या वेबसाईटवरती लॉग इन केल्याच्यानंतर आपणास या योजनेचा लाभ घेता येणार आहे. लॉग इन करण्यासाठीच्या ज्या सूचना आहेत त्या पूर्ण पाहून आपण लॉग इन करून घ्या. वापरकर्ता I D वापरूनसुद्धा लॉग इन करता येतं. वापरकर्ता I D टाकायचा, त्याच्यानंतर दिलेला कॅप्चा टाकायचा व लॉग इन करायचं व आधार क्रमांक टाकूनही आपणास लॉग इन करता येतं. आधार क्रमांक टाकायचा, त्याच्यानंतर आपल्या मोबाईल क्रमांकावरती ओ टी पी पाठवण्यात येईल व तो ओ टी पी इथं एंटर केल्याच्यानंतर आपणास लॉग इन करता येईल. आपण इथं आता आधार आधार क्रमांक टाकून घेऊ. आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर आपल्या मोबाईलवरती ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी सेंड केल्याच्यानंतर आपणास असा मेसेज येईल व तो ओ टी पी इथं प्रविष्ट केल्याच्या नंतर गोवरती क्लिक करा.
ओ टी पी टाकून घ्या. त्याच्यानंतर लॉग इनवरती क्लिक करा. लॉग इनवरती क्लिक केल्याच्यानंतर प्रोसेसिंग होईल व आपल्यासमोर असे पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्याच्यानंतर आपल्या प्रोफाईलची स्थिती दिसेल. त्या ठिकाणी अर्ज करा या ठिकाणी क्लिक करा. अर्ज करा या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर असा फॉर्म आपल्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी आपण सर्व बाबी वाचून घ्या. कृषी यांत्रिकरण, सिंचन साधने व बियाणे, औषधे व खते हा जो ऑप्शन आहे याच्यावरती बाबी निवडावरती क्लिक करा. क्लिक केल्याच्यानंतर असा फॉर्म आपल्यासमोर येईल. हा फॉर्म आल्याच्यानंतर आपण इथं आपलं तालुका, शहर ऑलरेडी भरलेला असेल, सर्वे क्रमांक टाकून घ्या. नंतर बाब निवडा या रकान्यावरती क्लिक करा. बियाणे म्हणून निवडा. त्याच्यानंतर जिथं बियाणे जे घ्यायचं आहे ते निवडा. गहू, जवस, मोहरी, हरभरा. तर हरभरा निवडत आहे आपण या ठिकाणी. हरभरा निवडल्यानंतर अनुदान हवे असल्यास तर प्रमाणित बियांचे वितरण व पीक प्रात्यक्षिक. प्रमाणित बियांचं घेतलं तर आपणास पन्नास टक्के अनुदानावरती भेटणार आहे व पीक प्रात्यक्षिक जर घेतलं तर शंभर टक्के. यामध्ये आता परत जुने नवीन निवडू शकता आपण. जुने निवडले तर आपणास जुन्या ज्या प्रसिद्ध जाती आहेत त्या येतील. नवीन निवडल्या तर नवीन जाती ज्या आलेल्या आहेत त्या येतील आपल्यासमोर. जी जात पाहून ती निवडा. ती निवडल्याच्या नंतर आपलं क्षेत्र ऑटोमॅटिक येईल त्या सिस्टीममध्ये. त्याच्यानंतर क्षेत्र निवडायचं आपण. पूर्ण क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्र निवडायचं आहे हेक्टरमध्ये. ते क्षेत्र निवडून घ्या. हे क्षेत्र निवडल्याच्या नंतर अंदाजे एका हेक्टरसाठी तीस किलो बियाणे लागते, तर ते ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर आपण अर्ज केलेल्या वाण उपलब्ध नसल्यास आपणास सदर पिकाचे अन्य वाण उपलब्ध करून दिले जाईल. यामध्ये टिक करा व जतन करावरती क्लिक करा. ते क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर असा ऑप्शन येईल की आपण आणखी घटक निवडायचे आहेत का, तर येसवरती नोवरती क्लिक करा. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर अर्ज सादर याच्यावरती क्लिक करा. अर्ज सादरवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर असं ऑप्शन येईल, त्यावरती ओके या बटनावरती क्लिक करा. ओके या बटनाच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर ओकेवरती क्लिक केल्याच्या नंतर खाली स्क्रोल करा. आता आपण अर्ज केलेला तो पहावरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपण जे अर्ज अगोदर केलेले आहेत ते आपणास दिसतील. त्याच्यानंतर आपणास प्राधान्यक्रम निवडायचा आहे. प्राधान्यक्रम निवडण्यासाठी जे बियाणे अर्ज केलेला आहे त्याला एक नंबर द्या, दुसऱ्याला जे अर्ज केला त्याला दोन नंबर द्या व या चौकोनी बॉक्समध्ये खाली टिक करा व अर्ज सादर करावरती क्लिक करा. अर्ज सादर करावरती क्लिक केल्याच्या नंतर आपणास असं आपण या घटकासाठी यशस्वीरित्या अर्ज केलेला आहे असं ऑप्शन आपल्यासमोर येईल. ते आल्याच्या नंतर ओकेवरती क्लिक करा व आपण सादर केलेले अर्ज आपणास या ठिकाणी दिसून येतील. ओकेवरती क्लिक केल्याच्या नंतर आपणास आपण जे अर्ज सादर केले ते दिसतील. या ठिकाणी आपण अर्ज सादर केलेले दिसतील. या ठिकाणी जर आपण एलिजिबल फॉर लॉटरी हे दिसून येईल आणि जर आपण लॉटरी जिंकलात तर लॉटरी विन असं येईल व आपल्या मोबाईलवरती आपणास मेसेज येईल. आपल्या मोबाईलवरती आपणास मेसेज प्राप्त झाल्याच्या नंतर आपण आपल्या गावातील कृषी सहाय्यकाकडे जाऊन आपणास त्या योजनेसाठीचे लागणारे जे बियाणे आपण अर्ज केलेले बियाणे घेऊ शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.